नमस्कार. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, जरी बोल गंगावती शुकारालजी. पहा, मी प्रयत्न करत आहे अध्यात्माचा, तरी आपण बारकाईने लक्ष द्याल अशी अपेक्षा आहे. अध्यात्म ज्ञान, ज्ञान म्हणजे फक्त बाकी अनेक प्रकारचं ज्ञान असतं हो माणसाला. कुणाला जनावर पारखीचं ज्ञान असतं, कुणाला सोन्याचं ज्ञान असतं पारखीचं, कुणाला अनेक प्रकारचं ज्ञान असतं. पण हे ज्ञान आपल्या कामाचं जीवनामध्ये नाही येतं. कला आहे जीवनामध्ये, फक्त आपल्याला आर्थिक परिस्थितीला काम येईल. पण खरं जर आपलं हित व्हायचं असेल तर ज्ञान, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, येर सर्व अज्ञान. आणि कोणचं आत्मज्ञान? पाहावे आपणाशी आपण याद नाव ज्ञान. ज्ञान म्हणजे आपण आपल्याला पाहायचं आहे, आपण खरे कोण आहोत, कुठून आलो आहोत, असा आपल्याला बारकाईने विचार फक्त करायचा आहे. परमार्थ म्हणजे हाच हो, फक्त याचा विचार झाला ना, परमार्थ म्हणजे हाच की संत सुद्धा सांगतात, बाबा कुठून आला, आलासी कोठोनी रे जासे कवने रे ठाया, घरदार तुझे नाही अवघी लटकीच माया, मोठे मोठे साधू संत तीही सायास केली, परपंची असताना मन नाही गोविली. परपंचामध्येच होते संत सुद्धा आणि माणसामध्येच असतात, आपल्यामध्येच असतात. माऊलीची एक ओवी आहे, जना माझी खेचरू परी जना नव्हे गोचरू, तैसा लौकिकी वर्ते परी संसारू नोळखे तयाती. जगामध्येच भूत असतात पण जगाला ते दिसत नाहीत. तसा संत सुद्धा आपल्यातच आहेत पण ते सुद्धा दिसत नाही, आपल्याला ओळखू येत नाहीत. म्हणून अध्यात्म खरं आपण आपल्याला पाहणं, आपण कोण आहोत याचा विचार करणं, यालाच अध्यात्म म्हणतात. आणि सर्व 48 संतांची यादी आहे. माऊली सुद्धा अध्यात्मच विचाराचे आहेत, नाथपंथी आहेत. अध्यात्म विचार सोडून ज्ञान काही उपयोगाचं नाही. म्हणून माऊली अनेक ठिकाणी सांगतात की अध्यात्म अध्यात्म दुसरं तिसरं काही नाही वा. एरवी सर्वांच्या हृदय दिसी मी अमुक आहे ऐशी, बुद्धीस पुरे हरणीशी वस्तू गाती मी. आणि देहादेही राम सर्वाघटी राम, देहादेही एक सूर्यप्रकाश सहस्रश्मी, असं माऊली सांगतात. म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा परमेश्वर आणि अंश भरून उरलेला आहे आणि त्याच्यामुळंच सर्व चाललेलं आहे. म्हणून पण माणसाला अभिमान आहे, गर्व आहे. आणि अभिमान गेला आणि तुका म्हणे देव झाला. कुलनाम रूप बाजूला सारा, कुल म्हणजे मी कुठल्या कुळातला आहे, मी उंच कुळातला आहे का नीच कुळातला आहे, हे बाजूला सारा. कुल नाम, नाम बाजूला सारा. मी आमदार आहे, नामदार आहे, शेतकरी आहे, व्यापारी आहे, बाजूला सारा. आणि रूप, मी देखणा आहे का कसा आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, बाल आहे का वृद्ध आहे, हे रूप बाजूला सारा. बर, जर कुल नाम रूप जर बाजूला सारलं तर माणूस काय उरतं ते पहा. फक्त आत्मा परमेश्वर आणि तो अंशच उरेल, अन्यथा काही तुम्हाला दिसणार नाही. म्हणून हे बाजूला सारलं पाहिजे. परमार्थ याला म्हणतात की देह मी नाही, मी शुद्ध आत्मा आहे आणि मी परमेश्वराचा अंश आहे. नवे नवे जर घर्षण झालं आणि जर उघडून पाहती डोळे तर रूप आपुलेची खेळी, त्या जर पदावर उंच देव पाहो देव पाहून उंच ठाई उभे राहो, तसं जर उंच ठायाला उभं राहिलं तर देवात आणि आपल्यात काही फरक उरणार नाही, पण त्याला ती अवस्था व्हावी लागते. तसं जर मी देवच आहे असं म्हणून चालत नाही, ती अवस्था व्हावी लागते. माऊली देव या पदाला गेले का नाही? तुकाराम महाराज देव या पदाला गेले का नाही? माऊली सुद्धा किती माऊली माऊली म्हणतात, देव देव म्हणतात, ज्ञान ज्ञान म्हणतात, पण खरोखर माऊलींनी सुद्धा किती तपश्चर्या केली, किती घर्षण केले. माऊली एका ओवीमधनं सांगतात, माझे या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, म्हणून महाफळाची दीप पातलो प्रभू. माझ्या या वाचेने बहुत कल्प, लाखो वर्ष तपश्चर्या झाली, त्यावेळेस मला ही ज्ञानेश्वरासारखा ग्रंथ लिहिता आला. म्हणून घर्षण व्हावं लागतं देव या पदाला जाणं. साधं उदाहरण घ्या ना, आपल्याला कुठल्या शासकीय भरतीमध्ये याच्यामध्ये जर आपल्याला वरच्या पोस्टला जायचं असेल तर कष्ट करावे लागतात. वरवर जायचं असलं तर सगळे का पंतप्रधान असतात, सगळे राष्ट्रपती असतात, तसं नाही. म्हणून घर्षण केलं, तेवढा प्रयत्न केला तर माणूस देव हा बनतोच. नरका नारायण बन जाय, याच्यामध्ये काही शंका नाही. म्हणून देव बनण्यासाठी आपण अध्यात्म स्वीकारलं पाहिजे. नाही देव बनता आलं संत बनू. देवाचा विषय वेगळा आहे. देव अवतारी असतात, ते स्वतःहून येतात, स्वतःहून जातात. तसा हा जीव देवानेच अंश म्हणून पाठवलेला आहे. तर त्याला जरी कुठला पर्वत नाही उचलता आला तरी सुखदुःख समान सकळ जीवांचा कृपाळ ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ एवढं तर निश्चित होईल. स्थितप्रज्ञ अवस्थेला तर तो निश्चित जाऊ शकतो. म्हणून फक्त मला एवढंच सांगायचं आहे की ज्ञान ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. माऊलींनी सुद्धा अध्यात्म स्वीकारलं आणि ते अध्यात्म दिशेने चालले. माणसाला मी आणि माझं पडलेलं आहे फक्त. मी मी करतो, मी केलं, हे माझं आहे, ते माझं आहे. सर्व जगामध्ये जो माझ्याचा आणि मीचा डांगोरा पेटला जातो आहे ते पहा.
माझं माझं म्हणतात, माझं शरीर, माझं इस्टेट, माझी बायका, माझी मुलं, माझे बंधू, माझे आपतेष्ट सर्व माझं आहे. पण जरी आले भल्या माणसा, तुझं आहे, पण तू कुठं आहेस? तुझा काय पत्ता आहे का? हे शरीर माझं आहे, मग आता ही एखादी वस्तू मी समोर जर ठेवली, ही वस्तू माझी आहे असं म्हणू शकतो. मी वेगळा आहे आणि वस्तू वेगळी आहे. तसं शरीर माझं आहे, मग तुम्ही कुठं आहात महाशय? मग तुमचा काय पत्ता आहे की नाही? म्हणून याचा विचार केला पाहिजे, फक्त मी कोण आहे. दंडवते स्वामींनी सुद्धा याचा विचार केला आणि प्रत्येक जणाला नमस्कार करीत फिरायची एक ठिकाणी. आणि नमस्कार करत असताना चार आपली चंडाळ चौकडी ज्याला आपण म्हणतो बसली होती. सांगितलं दंडवते स्वामीला, महाराज तिथे एक गाढव मेलेला आहे आणि त्याला तुम्ही नमस्कार करा. म्हणून दंडवते स्वामी नमस्कार दगडाला बी करायची, माणसाला करायची, झाडाला करायची, कुठे जी वस्तू दिसल त्याला नमस्कार करायची. म्हणून त्यांना दंडवते स्वामी म्हणत. आणि ते गेले त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि गाढवाला मेलेल्या नमस्कार केला. ते गाढव उठून बसलं आणि चरायला लागलं. नमस्कारापरता मंत्र नाही नाही जुंडिता शास्त्र, नमन लटके नोहे नोहे, नमन भलती अशी नस आहे. म्हणून पूर्वीना पार पहा आपल्यामध्ये असं आलेलं आहे की नमस्कार, राम राम. ज्यावेळेस लग्न व्हायची ही व्हायची तेव्हा आले तिकडली वराकडची माणसं, वधूकडची माणसं 4-10 यायची, बाजूला उभी ओळीवर राहायची, पान सुपारी देऊन एकमेकाला भेटायची. हृदय हृदय एक झाले, हे हृदयची ते हृदय घातले, द्वैत मोडून केले आपणा ऐशी अर्जुना, या माऊलींच्या ओबीप्रमाणे प्रत्येक असे भेटायचे. आणि आपण आता आपतेष्ट झालो आहोत, तुम्ही आम्ही आता एक आहोत याची निशाणी सोडायची. पण आता तसं काय घडत नाही, काळ बदलला, विषय वेगळा झाला. सांगायचं मला तात्पर्य एवढंच आहे की हृदयामध्ये परमेश्वर आहे, तो भेटीच्या रूपाने याच्या रूपाने सर्वत्र आपल्याला प्रदीप्त होतो आणि त्याची आपल्याला अनुभूती येते. याचा उर्वरित भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. नमस्कार.